तासगाव तालुक्यात मुसळधार पावसाचा धुमाकूळ, पूल पाण्याखाली, शेतीचे मोठे नुकसान, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. कालपासून तासगाव तालुक्यात मुसळधार पावसाने कहर केला आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे अनेक रस्त्यांवरील पूल पाण्याखाली गेले असून वाहतूक विस्कळीत झाली आहे. दुसरीकडे काढणीला आलेल्या पिकांचे प्रचंड नुकसान होऊन शेतकरी हवालदिल झाले आहेत. शहर व परिसरातील पूल पाण्याखाली. मिरज वेस येथून यल्लमा देवीकडे जाणारा पाईपपूल, पागागल्ली ते कांबळेवाडी पाईपपूल, शाळा क्रमांक अकरा साठेनगर मागील मोरे वस्तीला जोडणारा पाईपपूल, जुना सातारा रोड तांदळे वस्ती जवळील येरळा नदीवरील पाईपपूल, शिवाजीनगर खाडेवाडी ते बेद्रीला जोडणारा पाईपपूल हे सर्व पूल पाण्याखाली गेले असून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तसेच मिरज तासगाव रस्त्यावरील मोठा पूल व कापूर नाल्यावरील पुलांनाही पाण्याचा वेढा बसला आहे. मंदिर व शेतीवर पावसाचा प्रकोप. तासगाव शहरातील प्रसिद्ध गणपती मंदिरात पाणी शिरले असून भक्तांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. सोयाबीनसह इतर काढणीला आलेल्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. नागरिकांनी खबरदारी घ्यावी. नगरसेवक दिग्विजय पाटील. या परिस्थितीवर नगरसेवक दिग्विजय पाटील यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की सदर सर्व पूल पाण्याखाली असल्यामुळे कोणीही पुलावरून जाण्याचा प्रयत्न करू नये. पर्यायी रस्त्यांचा वापर करावा. या आपत्कालीन परिस्थितीत सर्वांनी एकमेकांना मदत करून योग्य ती खबरदारी घ्यावी. स्थानिक प्रशासनाने तातडीने पाहणी मोहीम सुरू केली असून मदत व उपाययोजना सुरू करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. sangli जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.